अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील मुस्लिम कब्रस्तानमध्ये माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांनी स्वखर्चातून स्ट्रीट लाईट लावल्याने मुस्लिम समाजाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आलाय. अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील मुस्लिम कब्रस्तानमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून अंधाराची समस्या निर्माण झाली होती. ती समस्या किनगाव येथील मुस्लिम समाज बांधवांनी माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांची भेट घेत त्यांच्याकडे मांडली होती. त्यावर माजी आमदार खंदाडे यांनी कुठल्याच फंडाची किंवा बजेटची वाट न पाहता तात्काळ आपल्या स्वखर्चातून तीस फुटी स्ट्रीट लाईटचा एक पोल उभारून मुस्लिम समाजाच्या स्मशानभूमीत प्रकाश टाकण्याचं काम केलंय. मुस्लिम समाज बांधवांना विविध सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी येणाऱ्या काळात मी स्वतः बांधील असल्याची ग्वाही माजी आमदार खंदाडे यांनी यावेळी दिली. त्याबद्दल सकल मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने खंदाडे यांचा सत्कार करण्यात आलाय. तसेच माजी आमदार खंदाडे यांनी सर्व मुस्लिम समाज बांधवांचे आभार मानले. यावेळी सर्व मुस्लिम समाजातील पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Ahmedpur, Latur.